हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहावा, हसत राहावा आणि हसत हसत आजचा माझा हळदी कुंकू स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा, जे की आज आहे माझ्याकडे हळदी कुंकू. आता वाजले जवळपास सहा आणि मी आत्ता जवळपास माझं सगळं आवरलंय. मी आत्ता घेतलंय पावभाजीचा बेत आहे आजचा, कारण मम्मी पप्पा वगैरे येतील, दीदी वगैरे, म्हणजे जेवण तर पाहिजे सगळ्यांसाठी. सो मी काय दाखवायचं ते विसरते. आणि ॲक्च्युली खूप जा दिवस झालं की ब्लॉग येत नाही. ब्लॉग खूप सारे आहेत पण एडिट करून अपलोड होईना झालेत. तर बघा मी आज दिवसभरात हे हे बघा, हे आहे सेल्फी पॉईंट किंवा रील्ससाठीचं डेकोरेशन. तर इथं हे असं वाला डेकोरेशन केलं आहे आणि तुम्हाला बॅकनेच दाखवते, इथे दाखवते. हां, तर इथे छान असं विठ्ठल रुक्माईचं आपलं नेहमी विठ्ठल रुक्माई तर रेग्युलरच आहे, फक्त थोडंफार फुलांनी आणि पंत्यांनीच डेकोरेट केलं आहे. इथे हे वालं केलं आहे आणि ह्याच्यात अजून पंत्या पेटवायच्यात. आणि इथं हे आपलं रेग्युलर जे की साडीचं, जे की सुवासिनीचं लेणं, त्यात फक्त नथ ॲड करायची राहिली आणि हळदी कुंकू. आणि सगळ्यात स्पेशल ह्या वर्षीची स्पेशल संक्रांतीची रांगोळी आहे ती मी तुम्हाला दाखवते, ती कशी वाटते सांगा. ओहो, वर्षीची संक्रांती स्पेशल रांगोळी कशी वाटते आणि ही मी वाटते का, म्हणजे अश्विनीच वाटते की दुसरं कोणी वाटते, मला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रांगोळी आवडली आहे का हे नक्की सांगा. आणि ही रांगोळी इथे आणि बाहेर आपली रेग्युलर ही सिंपल रांगोळी ही ह्याच्यासाठी काढली आहे मी की येणार जाणार बायकांना कळायला पाहिजे की हेच आहे ते घर हळदी कुंकवाचं म्हणून. आणि बाकी आतमध्ये स्पेशल रांगोळी, ॲक्च्युली ही रांगोळी बाहेर जाणारच नाही कारण ती पुसून जाईल. आणि इथं कुंड्या सिक्युअर केल्यात का तर पोरांनी वगैरे डायरेक्ट रांगोळीवर कुणी जायला नको म्हणून ह्या अशा कुंड्या मांडल्यात. तर बघा किती सुंदर रांगोळी यार, मला जाम आवडली. तुम्हाला आवडली का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता विषय असा आहे की मला अजून आवरायचं आहे, साडी वगैरे वेअर करायची, बायकांना आठचा टायमिंग दिलाय. मी पण म्हटलं तोपर्यंत, अरे यार आज काय करपा करपीचा विषय माझ्या मागं. ॲक्च्युली एका वेळेस खूप सारी कामं करते तर कंटिन्यू करपा करपी चालू आहे माझी, काही ना काही करपते. तर आधी पावभाजी करून घेते, दीदी वगैरे येईल तोपर्यंत. आता बघूयात कोण कोण येते आणि कोण कधी येते. पण म्हटलं आपलं तोपर्यंत स्वयंपाक एकदाचा झाला की रेडी होऊन आपलं रेग्युलर हळदी कुंकू चालू होईल. आणि हा मी वाण नाही दाखवलं, मी तुम्हाला सगळं दाखवलं आहे, वाणाचं नाही दाखवला विषय, दाखवते बॅकनेच. तर हळदी कुंकवासाठी मी ह्यावेळेस लास्ट टाईमसारखंच खूप साऱ्या गोष्टी घेतल्यात. गजरा, सिंदूर ह्या घेतल्यात प्रेसच्या नथी, आणि हे अशा टाईपचे घेतलेत केसांचे ब्रूच, क्लिप, नेल पेंट आणि काही पर्स. तर ह्या गोष्टी मी वेगवेगळ्या का घेतल्यात म्हणजे एक सुवासिनींचं लेणं पण म्हणू शकतो आपण की बायकांना ह्या गोष्टी जाम आवडतात. आणि ह्या गोष्टी वेगवेगळ्या घ्यायचं कारण असं की ज्याच्याकडे जी गोष्ट नाही आहे तर ती गोष्ट त्यांना दिली जाईल, असं की कंपल्सरी नाही की एकच गोष्ट तीच घ्यायची असं, म्हणून ह्या हिशोबाने केलं. आता बाकीचं सगळं झालं आहे, इथं फक्त थोडंफार सोप्यावरती हंतरायचं काय आणि इथं गालीच्या टाकायचं एवढंच राहील आता.
तर आता बघूयात बायकांना काय आवडेल त्यातलं त्या गोष्टी त्या घेतील. कारण मी भांडी बिंडीचा पण विचार केलेला, पण भांडी कसं कॉमन झालंय. आणि मला बॉटल्स घ्यायच्या होत्या खरं तर, पाणी प्यायच्या बॉटल, पण त्याचं बजेट खूप लांब जात होतं आणि मला म्हणजे एक साठ ते सत्तर वस्तू लागतात, तर एवढंच बजेट खूप लांब जात होतं पाणी बॉटलचं. कधी भविष्यात माझी ऐपत आली तर मी देऊ शकते, म्हणजे एक चांगल्या क्वालिटीच्या बघितलेलं ना. असं आहे ना की क्वालिटी पण खराब नाही द्यावीशी वाटत. तर आता ज्या गोष्टी घेतल्यात त्यातल्या काही स्वस्तातल्या आहेत, ज्या स्वस्तातल्या गोष्टी आहेत त्या मी दोन देणार आहे एका व्यक्तीला, आणि जी चांगली क्वालिटीची आहे, भारीतली आहे ती सिंगल असं ठरवलं आहे. सो आता बघूयात कसं काय होतंय. सो असंच पुढे कंटिन्यू बघा आपला हळदी कुंकवाचा ब्लॉग आणि माझा लुक कसा असणार ते सगळं. चला बघा, झाले मी रेडी. तर हा वाला लुक आहे माझा, लुक मी नंतर दाखवेल. तर इकडं शंभूच्या फ्रेंड्सच्या मम्मी आल्यात ह्या, आणि ॲक्च्युली असं झालं की ते रांगोळी ह्याच्या नादात आहे ना मला खूप लेट झाला. तर इकडं ह्या आमच्या सोसायटीतल्या ताई पण आल्यात. तर आणि आता ह्या एवढ्या घाईघाईत आल्यात की त्या रीलमध्ये नसणार आहेत, <laughs> तरी पण आपण घेऊया छोटे छोटे सीन.
Sorry for that.
<laughs> नाही असू दे, एवढं काही नाही.
तर त्यांचं झालं, त्याच्यानंतर मग दुसरा ग्रुप आला. ह्या सगळ्या आहेत त्या सोसायटीतलाच आहेत. ॲक्च्युली तिथे शंभूनी मोबाईलमध्ये बघत होता, सो मला त्यावेळेला रिअल ऑडिओ नव्हता घेता येत. तर सगळ्यांना छान हळदी कुंकू दिलं, पान सुपारी. ॲक्च्युली मी हे सगळं दिदीकडे देत होते की असं ठरवलेलं की दिदीने हळदी कुंकू लावायचं, वहिनींनी दू मसाला दूध द्यायचं बायकांना, आणि मी फक्त फोटो आणि रील्स असं काही. पण दिदी फो दिदी व्हिडिओ काढत होते, त्याच्यामुळं मग मी हळदी कुंकू देत होते. असं म्हणजे एक वाटून वाटून कामं घेतलेली. ॲक्च्युली वहिनी आणि दिदी होता त्याच्यामुळं खूप सपोर्ट झाला. नाही तर स्टार्टिंगला ठीक होतं, पण नंतर नंतर एकदम जास्त बायका यायला लागल्या, घोळकाच यायला लागला. त्याच्यामुळं माझं पूर्ण एकदम धांदलच उडालेले की काय करू, कोणाला हळदी कुंकू देऊ, कोणाला वाण देऊ, कोणासोबत फोटो काढू, कोणाला दूध द्यायचं, असं खूप सारं हे झालेलं. तर बायका येऊन थांबत थांबत होत्या आणि छान वाटत होतं. म्हणजे ज्यांना मी इन्व्हिटेशन दिलं होतं ते सगळे टोटली आले होते. तर इकडं मावशी पण बसलात, तर काहींना गजरा हवा होता. आणि चॉईस ह्याच्यासाठी ठेवली होती की जेव्हा आपण एखा एकच गोष्ट ठेवतो तर एखादीच गोष्ट जेव्हा ठेवली जाते तर तीच कंपल्सरी घ्यावी लागते, म्हणजे जरी त्यांच्याकडे असेल तरी. म्हणून मग चार पाच प्रकारचं ठेवलेलं की जे बायका चॉईस करून घेऊ शकतात, की आपल्याकडे जी गोष्ट नाही आहे ती गोष्ट ते चॉईस करून घेऊ शकतात. तर बघा इथं वहिनी दूध घेऊन आल्यात आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणजे घरात पाहिजेच आपल्याला हेल्पला, म्हणजे एकट्याने काहीच होऊ शकत नाही, काहीच नाही. आता मी दरवर्षीच माझ्याकडे वहिनी असतात, दिदी असतात, आणि ह्यावेळेस ॲक्च्युली मम्मी नाही होती आली हळदी कुंकाला, कारण त्या दिवशी होती गणेश जयंती आणि गणेश जयंती म्हणजे मम्मी त्यांच्या गल्लीतच खूप मोठं गणपतीचं मंदिर आहे आणि तिकडे खूप छान मोठा कार्यक्रम असतो. तर त्याच्यामुळं मम्मी काय आलीच नाही हळदी कुंकाला, पण मम्मी नव्हती पण दिदी आणि वहिनी होता, त्याच्यामुळं झालं मॅनेज. बाकी ह्या नसतात तर मग अशक्य होतं मला, मग हळदी कुंकू स्किपच करायला लागलं असतं, कारण नाही होत एकटीने सगळं नाही होत प्रत्येकच गोष्ट मॅनेज करणं. तर छान झालं.
नाही नाही बोल की, मोठ्याने बोला फक्त.
तुळशी तुळशी पाणी घालते कळशी कळशी, ब्रह्म विष्णू महेश येतील तुझ्यापाशी, माझा निरोप सांग त्यांच्यापाशी, बाळासाहेबांचे आयुष्य वाढो हीच प्रार्थना तुझ्यापाशी.
वा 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 वा, छान छान छान, मस्त मस्त, हा भारी. इकडे कोण घेते का? नाही वय मावशी, नाही वय ज्योती, घे घे चल, एक घे घे घे, हा घे चल, या की आतमध्ये.
अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ, शिर्डीचे साई, माऊलीरावांचं नाव घेते अद्वैतची आई.
अरे वा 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 वा, मस्त मस्त, हा, छान. तुम्हाला काय देऊ?
त्याला करायचंय वाटतं.
घ्या ना काय गजरा द्या. काय गजरे गजरे धरा लावा.
दे सगळे लाव लाव की.
तुम्हाला काय देऊ मावशी?
दे सगळ्यांना दीदी लावा माझी.
गजरेच देऊ का? तुम्हाला ताई?
गजरा.
सिंदूर.
सुटणार नाही घरी गेल्यावर लगेच.
तुम्हाला ताई?
पिल्लूने सांगितलंय माझ्या मम्मी दुसरं.
होय, अगं बाई, ती बघून गेली ना बरोबर मगाशी.
गजरा घे मला लावायला होईल.
आमच्या बरोबर आला राईट टायमिंगला.
आणि तो का ते पोरगं रडायला लागले तिथं.
हा, आठ वाजता आलेले.
हो, ती म्हटली आठलाच गेली मम्मी. अगं राहू दे.
सायकल खेळत होती रडत होता.
नाही तर नाही, कुत्र्याला येऊन नाही का अनिलच्या इथं कुत्रं नाही का?
हा हा.
खालीच होय डायरेक्ट. बोला.
गर्दी होती, एक झालंय आता.
ए उखाणा ऐका सगळ्यांनी. हा.
पत्तरवाळीवर पत्तरवाळी, पत्तरवाळीवर भात, भातावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, जोड्यासारखा वाडा, वाड्यात होती तुळस, तुळशीला घालीत होते पाणी, आजूर होते आई बापाची ताणी, आता झाले विजयगिरींची राणी.
वा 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 वा, भारी भारी भारी, टाळ्या. सो हे आमचं महिला मंडळ. उखाणा घ्या मावशी, चला घ्या घ्या, जो येईल तो घ्या. घ्या की. हा
व्हिडिओ करतोय.
हा, ब्लॉग मध्ये डायरेक्ट युट्यूब वरती घ्या घ्या.
आतरवाळीवर पत्रवाळी, पत्रवाळीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यासारखा वाडा. वाड्यात लावते तुळस, तुळशीला घालते पळी पळी पाणी. गोविंदराव पाटील मिळाले, मी त्यांची राजेची राणी.
वा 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 वा, भारी हा, भारी, मस्त. हा स्टार्ट. हा ओके. <laughs> छान आहे, छान, परफेक्ट. नाही, मागचे लगेच जॉईन करा.
आता मागच्या लगेच अटॅच होत्या. आपला आपला नवरदेव घेऊन पुढे या.
Very nice. हो हो, काय हवाच यांची तर.
आला आला, असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या. वाव, किती छान, एकच नंबर. छान छान छान, मस्त.
Very nice. तर आता ह्याच्यात हळदी कुंकू लावायचं कोण कोण राहिलंय? तर येऊन जवळपास अर्धा तास झाला, अजून आमचं हळदी कुंकू झालंच नाही, फक्त रील्स काढायचं चाललंय आहे ना. चला आता. हा हा घेते घेते. नदीवर होता पूल, पूल केला मी पार. नदीवर होता पूल, पूल केला मी पार. अक्षयरावांनी बनवलं मला रील स्टार. तर बघा फायनली हळदी कुंकू झालं. हळदी कुंकू व्हायला तर रात्रीचे वाजले सव्वा अकरा आणि खूप म्हणजे खूप सारा गोंधळ झाला. म्हणजे आता असं झालंय ना की हळदी कुंकू म्हणजे रील्स काढल्याच पाहिजेत, भले ते स्टेटस व्हॉट्सअपला पडतील, इन्स्टाला नाही पडली तरी चालेल, पण रील्स काढल्याच पाहिजेत असं एक हे झालंय. प्रत्येक व्यक्तीसोबत रील्स काढत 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 खूप सारा वेळ गेला. ॲक्च्युली दीदी तर पावभाजी तिने खाल्ली थोडीशी आणि ती घेऊन गेली टिफिनमध्ये. मम्मी पप्पा तर आलेच नाहीत, मी त्यांना कॉल करायला पण जमलं नाही कारण खूप सारा बिझी होते आणि घरात पसारा बघितलात ना तर तुफान झाले. आता वाजलं सव्वा अकरा, अजून मला माझे स्वतःचे रील्स काढायचे आहेत. आणि आता जस्ट जेवलो आम्ही. शंभू आज ट्रिपला गेलेला, शंभू आज दिवसभर नव्हता घरी, तर त्या बिचाऱ्याने झोपून घेतलंय. तर हे आहे माझं ऑल ओव्हर लुक. तर ही अशी वाली घातली आहे जी की धोती साडी आणि हा वाला ब्लाऊज. ही साडी कशी वाटते हे नक्की सांगा. जर साडी घ्यायची असेल तर कमेंटमध्ये मला कॉन्टॅक्ट द्या, बोला, साडीबद्दलची माहिती विचारा, साडीबद्दलचा कॉन्टॅक्ट मागा, मी तुम्हाला तिकडे कॉन्टॅक्ट शेअर करेल साडीचा.
सो आजचा लुक कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये. ॲक्च्युली हा लुक मला स्टार्टिंगला दाखवायचा होता, पण प्रॉब्लेम हा झाला ना की मी साडी चेंज करता म्हणजे मी माझं आवर आवरलंच नव्हतं, त्यावेळेलाच बायका यायला सुरू झाल्या आणि मग त्याच्यात राहून गेलं सगळं. तर रांगोळी कशी वाटली, साडी, मेकअप अँड ऑल सगळं डेकोरेशन वगैरे कसं वाटलं नक्की नक्की सांगा. आणि ह्या पण ब्लॉगला खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आजचा हळदी कुंकूचा ब्लॉग खूप छान झाला. ॲक्च्युली मी धरला होता साठ सत्तर बायका, पण आल्या जवळपास नव्वद शंभर बायका. तर थोडंसं माझं हे झालं, प्रॉब्लेम झाला, पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम अजून थोडं वानमध्ये हे करेल, <laughs> वाढवा करेल. वान झाला अरेंज, पण ऑन टाईमला थोडा गोंधळ झाला वानाचा. सो चला तर मग tata, bye bye, good night.